yawal तालुक्यातील मनवेल या गावातून 59 वर्षीय महिलेला जळगाव शहरातील जैनाबाद भागातील बालाजी मंदिराजवळील रहिवासी एका महिलेने देवदर्शनासाठी घेऊन जात आहे असे सांगून फूस लावून तिला पळवून नेले. ही घटना दिनांक 2 जून 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता घडली. तेव्हापासून ही महिला बेपत्ता आहे. तेव्हा yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक 5 october रोजी sakali 8 वाजून 30 मिनिटाला महिलेच्या मुलाने एका महिलेविरुद्ध फूस लावून पळून नेल्याचा gunha दाखल केला आहे. मनवेल या गावात एक 59 वर्षीय महिला त्याच्या मुलासह राहत होती. दरम्यान या महिलेला ज्योती अशोक साळुंके, राहणार जैनाबाद बालाजी मंदिरजवळ जळगाव, या महिलेने तुमच्या आईला मी देवदर्शनासाठी घेऊन जाते असे सांगून घरून सोबत नेले आणि नंतर ही महिला बेपत्ता झाली. तेव्हा सदर महिलेच्या मुलाने yawal पोलीस ठाण्यात ज्योती साळुंके, राहणार जैनाबाद बालाजी मंदिरजवळ जळगाव, हिच्याविरुद्ध 59 वर्षीय महिलेला फूस लावून पळवून नेल्याचा gunha दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोदकुमार गोसावी, पोलीस नाईक किशोर परदेशी करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.